प्रश्न पहिला, राष्ट्रीय सारस मेळा दोन हजार सव्वीस कुठे आयोजित केला जाईल? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न दोन, युरोपियन युनियनचे अध्यक्षपद कोणी स्वीकारले आहे? तर त्याचं उत्तर आहे सायप्रसने. प्रश्न तीन, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस कधी साजरा करतात? तर त्याचं उत्तर आहे अकरा जानेवारीला. पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला चौथा प्रश्न पाहूया. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी भारतीय भाषांवरील आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन कुठे केले? तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न पाच, कमला जलविद्युत प्रकल्पाला पी आय बी ने कुठे मान्यता दिली? तर त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. प्रश्न सहा, उत्तराखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर त्याचं उत्तर आहे न्यायमूर्ती मनोज कुमार गुप्ता यांची. प्रश्न सात पाहूया. कर्करोगाचे लवकर निदान करण्यासाठी आशा वन मोबाईल युनिट कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्याच्या. प्रश्न आठ, जी आय काउन्सिलने आरोग्य विमा इकोसिस्टमचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर त्याचं उत्तर आहे एस प्रकाश यांची. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आसाम राज्याची राजधानी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे दिसपूर. प्रश्न दहा पाहूया. भारतीय सैन्याने ड्रोन कवच अभ्यास कुठे केला? तर त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश इथे. प्रश्न अकरा, कोणती विमान कंपनी I A T A चा भाग होणारी पाचवी भारतीय विमान कंपनी बनली? तर त्याचं उत्तर आहे आकासा एअर. प्रश्न बारा, गल्फ कॉर्पोरेशन काउन्सिल देशांनी गल्फ शील्ड दोन हजार सव्वीस संयुक्त लष्करी सराव कुठे सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे सौदी अरब इथे. प्रश्न तेरा पाहूया. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या राज्यात धावणार आहे? तर त्याचं उत्तर आहे हरियाणा राज्यामध्ये. प्रश्न चौदा, जागतिक हिंदी दिन कधी साजरा केला? तर त्याचं उत्तर आहे दहा जानेवारीला. प्रश्न पंधरा, सौर सेल कॅलिब्रेशन मानकीकरण सुविधा स्थापित करणारा भारत जगातील कितवा देश बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे पाचवा देश. प्रश्न सोळा पाहूया. गुजरात राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे भूपेंद्र पटेल. प्रश्न सतरा, दोन हजार पंचवीस मध्ये महिलांसाठी सर्वोत्तम शहर कोणते होते? तर त्याचं उत्तर आहे बेंगलोर. प्रश्न अठरा, कोणत्या देशातील प्रसिद्ध चित्रपट निर्मात्या बेला तार यांचे निधन झाले? तर त्याचं उत्तर आहे हंगेरी देशातील. प्रश्न एकोणीस पाहूया.
कोणत्या राज्याने भारताची पहिली डीप टेक स्टार्टअप पॉलिसी सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू राज्याने. प्रश्न वीस, मध्य प्रदेश आणि कोणत्या राज्याने वन्यजीव विनिमय करारावर स्वाक्षरी केली आहे? तर त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश आणि आसाम राज्याने. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या प्रश्नांची पीडीएफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.